कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
साहेब, आज पण ते सभागृह तुमची आठवण काढते, आज पण, की भाषण करावं, अर्थ या विषयावर करावं तर ते राणे साहेबांनी करावं. ऑपोजिशन लीडर कसे असावे तर ते राणे साहेबांसारखे असावे. आणि आपल्याबरोबर हे सगळं बघत असताना मी एकच त्यांचं वाक्य सांगतो, मी तुम्हाला सोडून द्या, मी माझ्या फॅमिलीला पण माझे खराब दिवस सांगत नाही. जेही भोगलं ना ते मलाच माहिती आहे. <clears throat> मागे कुठल्या तरी एका वाढदिवसाला बोललो होतो की आज त्यांचं वय त्र्याहत्तर वर्ष पूर्ण, चौऱ्याहत्तर वर्षी ते पदार्पण ते पदार्पण ते त्यांचं होतंय. पण मला वाटतं बहात्तर वर्षाचे ते झाले होते आणि ह्याच हॉलमध्ये आपण ती सभा किंवा कार्यक्रम असाच घेतला होता. आजही ते त्र्याहत्तर कंप्लीट वाटत नाही. पण मी तेव्हाही बोललो होतो की ते त्र्याहत्तर जे आहेत ते जर वाटायचं असेल तर त्यांना माझ्याकडे बघायचं, कारण का माझ्याकडे बघितलंच कळू शकतं, नितेशकडे बघितल्यावर कळणार नाही. आणि म्हणून ते मला नेहमी सांगत असतात की हे सगळं कर जरा. मी बोललो हल्ली दाढीवाल्यांचा जमाना आहे, माझाही येईल कधी. पण त्यांचे वाढदिवस साजरे करणं हे मी नेहमी म्हणतो एक सणासारखं आहे.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.